आधिक प्रमाणात लोकांची दिनचर्या पूर्णपणे बदललेली आहे. खाण्याचे समय आणि उठण्याचा समय नसतो. त्यात पण शौच योग्य वेळी जात नस नसतात त्यामुळे आजार वाढू लागले आहेत. अनेक वेळा असे होते की सकाळी शौच साफ होत नाही त्यामुळे दिवसभर पर परेशान राहतात. ही समस्या जर पोट पूर्णपणे साफ झाले नाही तर दिवसभर बैचेनी आणि थकवा जाणवत असतो. प्रत्येक व्यक्तीसाठी शौच जाण्याचा योग्य वेळ सकाळी पाच वाजेपासून ते सहा वाजेपर्यंत असतो. विशेष तज्ज्ञांच्या मते ह्या वेळी आपल्या शरीरातील वायूचा प्रकोप वाढलेला असतो, जो मलाला बाहेर काढण्यासाठी आवश्यक असतो. सकाळी उठल्यानंतर दोन ग्लास पाणी पिणे जरुरी असते. त्यामुळे शौच पण साफ होण्यास मदत होते आणि दुसरे आजार पण होत नाही. अशा स्थितीत प्रत्येक व्यक्तीने आपल्या दिनचर्येच्या पद्धतीमध्ये सामील करायला पाहिजे. आज आजकाल असे आढळून येते की बहुतेक लोक चहा पिऊन शौचाला जातात. हे अत्यंत चुकीचे आहे. जर आपण असे करत असाल तर ते बदलायला पाहिजे. विशेष तज्ज्ञांच्या मते सकाळी सूर्योदय होण्याअगोदर आपल्या शरीरात ॲसिड अधिक प्रमाणात वाढत असते. त्यामुळे संतुलित करण्यासाठी आपणास क्षारची आवश्यकता असते. जर आपण चहा पिला तर शरीरातील ॲसिडचे प्रमाण वाढत असते, जे शरीराचे तापमान वाढवत असते आणि पोट खराब होण्याचे प्रमाण वाढत असते. आपण सकाळी उठल्याबरोबर टूथपेस्टने दात घासत असतो, पण असे कधी करू नये. टूथपेस्ट केल्याने तोंडातील लाळ बनवणे अचानक कमी होऊ लागते. त्यामुळे पूर्ण शरीराला प्रभावित करत होत असते. त्याबरोबर लाळ नाही बनल्यामुळे शरीरात अनेक प्रकारचे रोग होऊ शकतात. त्यामुळे तोंडाचा कॅन्सर पण समावेश असतो. बरेच लोकांची सवय असते की शौचालय गेल्याबरोबर दोन ते तीन मिनिटात परत येत असतात. यामुळे पोट साफ होत नाही. यामुळे दिवसभर अनेक वेळा शौचाला जावे लागते, जे नुकसानकारक असते. असे दिसून येते की बरेच लोक शौच करण्यासाठी जातात. शौचात तंबाखू खाऊन थुंकत असतात. हे आपल्या आरोग्यास चांगले नाही. त्यामुळे दुसऱ्या लोकांना तोंड बंद ठेवून शौचालय करावे लागते. तोंड बंद केल्याने अनेक आजार होण्याचा धोका असतो. बरेच लोक जेवण झाल्याबरोबर शौच करण्याचे जातात, जे आरोग्यासाठी चांगले नाही. त्यांनी ती ही सवय मोडायला पाहिजे. या समस्या असलेल्या लोकांचे शरीर सडपातळ होत असते. त्यांना लवकर थकवा येत असतो. लोकांना शौचाला प्रेशर आल्यावर थांबले नाही पाहिजे. शौच रोखल्यामुळे शरीरात अनेक प्रकारचे आजार उत्पन्न होतात. त्याचबरोबर शौचाला जाऊन आल्यानंतर हात चांगल्या प्रकारे धुतले पाहिजे. हात चांगले धुतले नाही तर शौचाचे काही कण हाताला चिटकून राहतात. त्यामुळे अनेक आजार होऊ शकतात. आपण आपल्या दिनचर्येमध्ये बदल केला पाहिजे व आपले आरोग्य चांगले राहण्यास मदत होईल.